नमस्कार, मी Pushpavati More, Pushpavati More ह्या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा, आज देखील तुमच्यासाठी खूप महत्त्वाची अशी अपडेट तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा, आजचा जो व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे लाडक्या ताईंच्या संदर्भातील आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 3 महिन्यापासून लाडक्या बहिणीची eKYC बऱ्याच जणांना म्हणजे माहिती होतं, काहींना माहिती पडलं, काहींना माहिती पडलं नाही. तर ज्यांना माहिती पडलं त्यांनी KYC केली, परंतु ती जी KYC केली तर ती KYC त्यांची चुकीची झाली, कारण की तिथे जे ऑप्शन दिलेले होते तर ते ऑप्शन थोडे खालीवर झाल्यामुळे बऱ्याच जणांची eKYC चुकलेली आहे. तर आपण सध्या त्याच्यासाठी शासनाचे पर्याय सुरू आहेत. कसं ती जी तुमची KYC चुकलेली असेल तर त्याच्यासाठी फिजिकलरित्या म्हणजे किंवा ऑफलाईन पद्धतीने तुमच्याकडनं डॉक्युमेंट जमा केले जाऊ शकतात. तशी शासनाची तरतूद सुरू आहे, परंतु ती कशा पद्धतीने काय, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे देखील नक्कीच सांगणार. परंतु सध्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेल की जर तुमची eKYC चुकली असेल तर टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी पर्याय हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. eKYCचा ऑप्शन ओपन होणार नाही, परंतु ती eKYC चुकलेली असेल तर त्यांची डॉक्युमेंट जमा केले जातील किंवा त्या पद्धतीने माहिती तशी घेतली जाणार आहे. याच्यासाठी शासन स्तरावर याच्यासाठी उपाययोजना ही सुरू आहे. हा एक मुद्दा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बऱ्याच ताई लाडक्या बहिणी योजनेचा जो हप्ता आहे त्याच्यासाठी वाट बघत आहेत. म्हणजे जो डिसेंबरचा हप्ता होता तो 31 तारखेपर्यंत हा सगळ्या ताईंना म्हणजे 31 डिसेंबर 2025 पर्यंत पडून गेलेला होता. परंतु तर जानेवारी 2026 म्हणजे आजची तुमची 22 तारीख येऊन गेली, परंतु जानेवारी महिन्याचा हप्ता अजून लाडक्या बहिणी योजनेचा अजून आलेला नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या महिला बाल कल्याण मंत्री माननीय आदिती तटकरे ताई यांनी स्पष्ट क्लिअर करून दिलं की 26 जानेवारीपर्यंत सगळ्या ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना जो जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो 100% त्यांच्या खात्यामध्ये येऊन जाईल. आणि ज्यांच्या eKYCची चूक झालेली आहे किंवा ती चुकलेली आहे तर त्यांच्यासाठी देखील त्यांच्या स्तरावर त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मग ते ऑनलाईन पद्धतीने होतं का ऑफलाईन पद्धतीनं आता ते अजून क्लिअर नाही, परंतु एवढं नक्की आहे की लाडक्या बहिणींची ज्यांची eKYC चुकलेली आहे त्यांच्यासाठी मात्र नक्कीच भविष्यामध्ये संधी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. अजून क्लिअर नाही, परंतु होऊ शकते. त्याच्यामुळे ताईंनो टेन्शन घेऊ नका. आणि हा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला तर जास्तीत जास्त आपल्या ताईंजवळ शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला ज्या काही गोष्टी असतात तर त्या माहिती व्हाव्यात. आपल्या बाकीच्या बहिणींनी खूप टेन्शन घेतलेले तर त्यांचं देखील टेन्शन नक्कीच कमी होईल. आणि आता हा जो या महिन्याचा हप्ता आहे तो 26 जानेवारीपर्यंत नक्कीच सगळ्यांचा जमा होऊन जाईल. त्याच्यामुळे ज्या पात्र असतील त्यांनी बिना टेन्शन राहावं आणि जे अपात्र असतील त्यांना मात्र शक्यता कमी आहे, कारण फेब्रुवारी 2026 पासून जे रेग्युलर जे पात्र आहेत KYC नंतर तर त्यांना हप्ते दिले जाणार आहेत. तर माझ्या माहितीत म्हणजे जे मला माहिती पडलं ते मी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असते. आणि बघा, आता ह्या चॅनलच्या माध्यमातून मला आरोग्याविषयी ज्या काही टिप्स असतात आपल्या आहाराच्या असतील, आपण कशा कशा पद्धतीने काही गोष्टी कराव्यात जेणेकरून आपल्याला भविष्यातील आजार आपल्याला टाळता येतील, तर याची सिरीज मी सुरू करणार आहे. तर मला अपेक्षा आहे की आपण या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब कराल आणि ती सिरीज सुरू करावी की याच्यासाठी तुम्ही कमेंट देखील टाकाल अशी मला अपेक्षा आहे. जेवढ्या जास्त कमेंट येतील तर नक्कीच मी व्हिडिओ करेल, कारण की आपण जे जीवन जगत आहोत तर ते जीवन जगत असताना आपण पैसा पण खूप कमवतो, म्हणजे ज्या ज्या पद्धतीने जे जे कमवतात, परंतु ते करत असताना आपल्याला आपलं आरोग्य हे देखील चांगलं ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी आता याच्यानंतर जे व्हिडिओ असतील काही सिरीज सुरू करणार आहे. तर मला असं वाटतं की जी गरज आहे खरं म्हणजे आहार हा आपला खूप महत्त्वाचा आहे आणि आहारावरच तुमच्या खूप साऱ्या गोष्टी ह्या अवलंबून असतात. त्याच्यामुळे त्या कशा पद्धतीने तर मी तुम्हाला त्या सिरीजच्या माध्यमाने एक एक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच तुमच्यासमोर आणणार आहे. फक्त त्याच्यासाठी तुमच्या कमेंट्स येणं खूप महत्त्वाचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की येणाऱ्या ज्या नवनवीन व्हिडिओ असतील तर त्या तुमच्यासाठी फायदेशीर आणि उपयुक्त असतील. एवढंच सांगते आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.